मंठा पोलीस ठाण्यात आगामी काळातील शिवजयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंठा पोलिसांकडून गुरुवारी शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी दादाहरी चौरे, पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास भारती, उपनिरीक्षक संतोष माळगे, सतीश आमटे, आनंद ढवळे, नायब तहसीलदार कल्याण काळदाते, मंठा नगरपंचायतचे नगर अध्यक्ष वैजनाथ नाना बोराडे, उपनगर अध्यक्ष अरुणभाऊ वाघमारे, नगरसेवक राजेश खंदारे, नगरसेवक उबेद भाईजी, कयूम कुरेशी, प्रकाश अण्णा घुले, मुस्तफा पठाण यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना DYSP Dadahari Chaure म्हणाले की, जयंती उत्सव समितीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांची जबाबदारी फार मोठी आहे. त्यामुळे उत्सव समितीच्या दरम्यान पारंपरिक वाद्याचा वापर करावा. मिरवणुकीत डीजे वाद्याला परवानगी दिली जाणार नाही. यावेळी पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी सार्वजनिक श्रीराम नवमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, महात्मा ज्योतिबा फुले जयंती या उत्सव समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व पदाधिकारी, शहरातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार व पोलीस पाटील यांची उपस्थिती होती. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.
नगराध्यक्ष, प्रतिष्ठित लोक या ठिकाणी हजर आलेले आहेत. सर्वप्रथम आपण आता या ठिकाणी रामनवमीचं जे आहे, सर्वप्रथम रामनवमी असल्यामुळे आपण पहिली चर्चा आपली राम.